रुपाली चाकणकरांविरोधात गुन्हा दाखल करा. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी बळीराजाचा अवमान करून धार्मिक भावना दुखावल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी संभाजी ब्रिगेडने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. सरकारमध्ये भुजबळ यांचं कोणी ऐकत नाही. ते म्हणतात की आम्हाला निधी मिळत नाही, निधी मिळत नाही. याचाच अर्थ असा आहे की सरकारमध्ये त्यांचं काही चालत नाही. भुजबळ मंत्री आहेत, अभ्यासू आहेत, तरी ते जरांगेंवर घसरतात. त्यामुळे त्यांचा मोठेपणा कमी होतोय. कॅबिनेटमध्ये, सरकारमध्ये तुमचं ऐकलं जात नसेल तर तुम्ही राजीनामा द्या, असा टोला आव्हाड यांनी भुजबळ यांना लगावला. मागेल त्याला शेततळे योजना अधिक व्यापक करणार मंत्री धनंजय मुंडे. मागेल त्याला शेततळे ही कृषी विभागाची महत्त्वाकांक्षी योजना असून अवर्षणग्रस्त भागातील शेतकऱ्यांना याचा अधिक लाभ मिळावा या दृष्टीने विदर्भ, मराठवाड्यासह कोकणात देखील या योजनेला अधिक व्यापक स्वरूप देण्यात येणार असल्याची माहिती कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी आज विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात बोलताना दिली. राज्यातील सुमारे 30 लाख मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय मार्गी, आमदार संजय गायकवाड. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी समिती नेमल्यानंतर 30 लाखाच्या वर नोंदी सापडल्या. त्यांना कुणबीचे प्रमाणपत्र देण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. त्यामुळे किमान राज्यातील 30 लाख लोकांचा आरक्षणाचा विषय मार्गी लागला असल्याचे आमदार संजय गायकवाड यांनी विधानसभेत सांगितले. नवीन शाळांना 4 वर्षांनंतर अनुदान बंद. सध्या प्रतीक्षेत असलेल्या पात्र शाळांना टप्प्याटप्प्याने येत्या 4 वर्षात अनुदान दिले जाईल. मात्र त्यानंतर कोणत्याही नवीन शाळेला अनुदान दिले जाणार नाही. राज्यात यापुढे केवळ सरकारी, अनुदानित आणि खाजगी या तीनच प्रकारच्या शाळा उरतील, अशी माहिती शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी गुरुवारी विधानपरिषदेत दिली. महिलांसाठी मासिक पाळी काळातील सुट्टीला स्मृती इराणीचा विरोध. महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळीच्या काळात सुट्टी देण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी विरोध दर्शवला आहे. राज्यसभेत राजद खासदार मनोज कुमार झा यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी हे उत्तर दिलं आहे. मराठ्यांचा ओबीसीत समावेश केला जावा, राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाकडे याचिका. मराठा समाजाचा समावेश ओबीसी प्रवर्गात करावा अशी मागणी करणारी याचिका ॲडव्होकेट राजसाहेब पाटील यांनी राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांच्याकडे दाखल केली आहे. परदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र अव्वल. 3 महिन्यात 28,828 कोटी रुपयांची विदेशी गुंतवणूक राज्यात आली आहे. परदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर आहे, अशी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी गुरुवारी विधानपरिषदेत दिली.
जुन्या पेन्शनसाठी संप अखेर मागे. जुन्या पेन्शनसाठी सरकारी कर्मचाऱ्यांनी पुकारलेला संप अखेर मागे घेण्यात आला आहे. मुख्यमंत्र्यांच्या सोबतच्या बैठकीनंतर हा संप मागे घेण्यात आला आहे. पेन्शनचा मुद्दा सोडवण्याचं सरकारने लिखित स्वरूपात दिल्यामुळे कर्मचारी संघटनांनी हा संप मागे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.